काम क्रोधा नाही चाली, मजा नाही महाराज कामाचा, सामर्थ्य नाही कामामध्ये सुद्धा साधूच्या पुढं. खूप अशी प्रमाण आपल्याला बघायला मिळतील, खूप अशी, कारण काम सोपं नाही आणि क्रोधही सोपा नाही. याच्यावरची गोड प्रमाण आहेत, पण वेळेअभावी मी थोडंसं दोन प्रमाण फक्त ओघा ओघा देऊन जातोय तुम्हाला. काम सोपा नाही. हं, एक भागवतातलं सुंदर महाराज प्रमाण आहे. मज कामाचे निधाये ब्रह्मा कन्येशी शिव जाये, पराशरे केले काय भोगिली पाहे दुर्गंधा. फार वेळ आता खोलात जाण्याचा प्रसंग आणि वेळ आपल्याकडे नसल्यामुळं मी प्रमाण ठेवलंय महाराज. सोपा नाही महाराज. हा, दोन मिनिटं घेतो, दोन मिनिटं घेऊ का? येडका मदन मदन केवळ पंचानन, केवळ पंचानन, येडका मदन पंचानन, येडका केवळ पंचानन, येडका मदन पंचानन, येडका केवळ पंचानन, येडका मदन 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 केवळ पंचानन, येडका मदन धडक मारिली शंकरा, केला ब्रह्मयाचा मातेरा, इंद्र चंद्राशी धाक दरारा, लाविला जेने कुण. सोपं आहे काय? आता वेळ झाला ना महाराज, आटोपत घ्यावं आता, हे लांबच जाते. हम्म खूप हं वेळ झाला. आता हे सगळं आपण घराण्याचं मांडलं महाराज. आता हे हे काय आता विषय म्हणून मी तुम्हाला दिला. सोपा नाही काम आणि क्रोध. हा, खूप खूप अशी गोड प्रमाण आहेत आपल्याकडे. आणि केवळ पंचानन बऱ्याच जणांचा मोठमोठा, कारण मारुती महाराज दत्तापुत्र यांच्या मुखातलं वाक्य आहे महाराज, मारुतराव महाराजांच्या मुखातली ती खूप मोठी खूप मोठी प्रमाण आहेत आणि सुंदर प्रमाण आहेत. वेळ नाही आपल्याकडे, तरी पण विषय म्हणून बोलून जातोय. कामाजी कोतवाल तेने नागविले बहुतांशी, भल्या भल्याची आबरू घेतो भय नाही त्यासी. भल्या भल्याला जमलं नाही, ज्यानं याच्यावर मात केली त्याचं नाव तुम्हाला एका प्रमाणाने घेऊन सांगतोय. काम बांधवडी काळ घातीला तोडरी, ऐसा प्रतापी गहन सकळ भक्तांचे भूषण. अशा ज्यानं याच्यावरती विजय मिळवलाय त्याचं दर्शन झाल्यानंतर जीवनातली विषमता संपते आणि समदृष्टी प्राप्त होते. आणि हे दृष्टी प्राप्त हो ज्याच्या दर्शनानं झालंय त्याचं नाव साधू आहे. आणि तुमच्या मेंढक्यासाठी सांगतोय, त्या साधूचं नाव आहे वैकुंठवासी ब्रह्मभूत नारायणजी महाराज. बरोबर आहे ना? तुम्ही मारुती मामाचे भाऊ ना? मला थोडासा चेहरा वाटला. हम्म. हा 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 कारण का मेंढक्यातली बरीचशी आता शबीर मामा आमचे आले. हम्म.
नाही नाही, पहिल्यापासूनच आता
जरा बाजूला होते काय? हा, बाजूला बसले होते. बरोबर बरोबर. हा, त्याच्या मनानं दर्शन घेतल्यावर पाप नासते, जाऊन पुढे बसावं.
तुमच्या पुढे मुद्दाम घेतला.
पण आपल्यासारख्याच नाही, साधूंच्या दर्शनाबद्दल बोलतोय. आणि कामक्रोधा नाही झाली भूती झाली समता, देवतया जवळी असे पाप नाशे दर्शने विठोबा रखुमाई. धावत्या वेगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाचा संदेश तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न केला. आज गुरुवार आहे. वारकरी संप्रदायामध्ये गुरुवार या दिवसाला अनन्य साधारण महत्त्व आणि गुरु परंपरेमध्ये, संत परंपरेमध्ये जी संतांचे अभंग येतात त्या संतांच्या सामर्थ्याचं आणि दर्शनाचं महत्त्व प्रतिपादन करावं आणि त्यांचा अनुभव तुमच्या आमच्या जीवनामध्ये नक्कीच जीवन जीवन आपलं कृतार्थ व्हावं यासाठी तो अनुभव आमच्या जीवनामध्ये महत्त्वाचा आहे. आणि म्हणून त्या अनुभवाप्रती जे सामर्थ्य निर्माण होतं ते साधूंच्या दर्शनानं आपल्याला.